नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दाल वडे. तर दाल वडे बनवण्यासाठी आपण ही काही खटपट लागत नाही याला, अगदी सिंपल साधी recipe आहे. तुम्ही पाहू शकता, आवाज येत असेल तुम्हाला, किती खुसखुशीत बनलेत बघा, आतूनही छान शिजले व्यवस्थित. हे तुम्ही केचप बरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. तर याच्यासाठी लागणारं साहित्य आणि त्याची आपण recipe आपण बघूया. दाल वडा बनवण्यासाठी साहित्य बघूया आता आपण. इथे मी आलं घेतलं आहे बारीक किसून, 1 इंच आलं असेल. मिरच्या 2 एक बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हिंग एक पाव चमचा आहे, मीठ 1 चमचा घेतलं आहे, तिखट 1 चमचा घेतला आहे. इथे धने जिरे पावडर घेतले मी 1-1 चमचा, एक धना पावडर आहे, एक जिरा पावडर मिक्स करून घेतलेली आहे मी. हळद एक अर्धा चमचा आहे. बडीशेप बघा इथे घेतले मी 1 चमचा. कांदा एक मोठा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि इथे अर्धा कढीपत्त्याची पानं आहेत. आणि इथे आपण 1 वाटी हरभरा डाळ घेतली. ही आपल्याला 3 ते 4 तास भिजत ठेवायची किंवा रात्रभर तुम्ही भिजत ठेवलात तरी चालेल. मी काल रात्रीच भिजत घातली होती. आपण याला वाटूया. इथे पाहू शकता मी ही बघा यातली थोडीशी डाळ एवढी बाजूला केली, ही अखंड ठेवणार आणि ही आपल्याला जाडसर संपूर्ण डाळ ही वाटून घ्यायची. इथे डाळ बघा आपण जाडसर अशी वाटून घेतली. तुम्हाला हे कण वगैरे मध्ये दिसत असतील डाळीचे, एवढंच आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये सगळे आपण जिन्नस जे घेतलेले आहे ते टाकूया. कांदा घेतलेला आपण टाकतोय, मिरची ही कमी तिखट मिरची आहे, आलं, मीठ, हिंग, हळद, धनाजिरा पावडर, ही बडीशेप. बडीशेप तुम्हाला वाटेल बडीशेप कशाला, तर एकदा नक्की घालून बघा अशा ह्याच्यामध्ये छान लागतं. तिखट तिखट थोडं कमीच टाकायचं कारण आपण मिरची टाकलेली आहे. कढीपत्त्याची पानं आपण जर अशी चुरून टाकायची आणि ही कोथिंबीर.
इथे बेसन पीठ मगाशी दाखवायचं राहिलं होतं म्हणून मी सगळ्यात शेवट आता तुम्हाला दाखवते हे टाकताना. बेसन 1 ते 1.5 चमचा आहे. आता आपल्याला हे सगळे जिन्नस आहेत ना, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा, आपण हे सगळं मिक्सचर मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपल्याला ह्याचं असं थोडंसं घ्यायचं बॅटर आणि असं आपल्याला असं वड्यासारखं थापून घ्यायचं आहे. बघा, असं गोल त्याचा असा गोळा बनवायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं आता आपण सगळे आधी बनवून घेऊया. हे बघा, तुम्ही पाहू शकता, असे आपण एक 5-5 बनवून तेलामध्ये फ्राय करायला सोडणार आहोत. तेल तापायला ठेवलं एका बाजूला, एका बाजूला आपण हे करून घेतो. तापायला ठेवलं आहे, ज्यात मी थोडंसं तेल तापलं आहे का हे बघायला बेसन टाकलं होतं. आता आपण ह्याच्यामध्ये वडे बनवलेत आपण, ते आपल्याला एक एक सोडायचे. हे बघा, एक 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 शिस्तीत सोडायचे. आता गॅस थोडा कमी करायचा, थोडंसं हलवून घ्यायचं. सगळे बघा पलटी मारून घेतले. आता ह्याला मीडियम गॅसवर चांगलं फ्राय करून घेऊया. ह्याला चांगला लालसर रंग आला आहे. अजून थोडा अर्धा मिनिट आपण ह्याला फक्त फ्राय करायचं आणि मग आपण वडे आपले काढून घेऊया. चांगले भाजले, आता आपण ह्याला काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही.
आता आपण ह्याच्यामध्ये दुसरी बॅच आपली फ्राय करून घेऊया. तर आपली दुसरी बॅचसुद्धा रेडी आहे. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा, वडे आपले तयार आहेत, अगदी व्यवस्थित भाजलेले आहेत. आता आपण ह्याचं प्लेटिंग करून घेऊया. त्यासाठी बघा, तर इथे आपण प्लेट घेतले, त्यासोबत वड्यासोबत खायला आपण केचप देतोय. आणि हे आपले वडे, मस्त खमंग वास येतोय त्याचा, दिसायलाही छान दिसतंय. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला त्याचं तुमच्या मोबाईलवर मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.